मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील तेवीस एप्रिल रोजी झालेल्या दोन घटनांमध्ये दोघांचा मृत्यू झाला होता. या घटनेची नोंद दहिवडी पोलीस ठाण्यात झाली आहे. सलग दुसऱ्या दिवशी म्हणजे चोवीस एप्रिल रोजी दोन घटनांमध्ये दोघांचा मृत्यू झाला. भांडवली येथील वृद्ध शेतकऱ्याचा उष्माघाताने मृत्यू झाला, तर बिजवडी येथील एका व्यक्तीचा आंब्याच्या झाडाखाली मृतदेह मृतावस्थेमध्ये आढळून आला आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणी घटना घडल्या आहेत. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहिती अशी की एकवीस एप्रिल रोजी संध्याकाळी सहा वाजल्यापासून ज्योतिराम शिंदे राहणार तेलदरा भांडवली हे घरातून गायब झाले होते. तीन दिवस घरातील सर्वजण त्यांचा शोध घेत होते. मुलगा योगेश त्यांचा शोध घेत असताना चोवीस एप्रिल रोजी त्यांचाच मोगल दुती या शिवारामध्ये आंब्याच्या झाडाखाली ज्योतिराम शिंदे मृत अवस्थेत आढळले. उष्माघाताने त्यांचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज केला जात आहे. या घटनेची नोंद दहिवडी पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास पोलीस हवालदार आर एस गाढवे करत आहेत. दुसरी घटना बिजवडी जाधववाडी येथे घडली आहे. चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या पूर्वी बिजवडी तालुका माण येथील निंबाळकर वस्ती ते जानुबाई मंदिर जाणाऱ्या रोडच्या कडेला चंद्रकांत किसन मदने वय बासष्ट वर्ष राहणार जाधववाडी बिजवडी हे मयत झालेल्या स्थितीत मिळून आले. अशी तक्रार मयताची पत्नी संगीता चंद्रकांत मदने यांनी दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये दिली. अधिक तपास पोलीस हवालदार व्ही डी वीरकर करतायत. अधिक तपास पोलीस हवालदार आर एस गाढवेही करतायत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.